तर मित्रांनो, चला आजचा मिनी ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो मामाच्या इथं. तर त्यासाठी मम्मीने घातल्या आता बांगड्या वगैरे घालायला घेतल्यात, कारण की चालले तिच्या माहेरी म्हणून. तर जाम खुश आहे ती. इथं बघा, इथं आलूच्या वड्यासुद्धा बनवल्यात. तर हे बघा इथं आता मी बोलते चलो विमान उडवलं, आता विमानात बसून निघू बोलते. तर बघा मम्मी म्हणजे जाम खुश आहे ना, आम्ही म्हणजे जाम खुश आहेत, कारण की मामाच्या इथं बारीक होतो तेव्हा गेलतो, आता मोठे झाले, तिथून एकदा पण नव्हतं गेलो. तर मम्मीने काय भाई बोललो काय वर्षभरासाठी नाही झाली तू राहायला, एकच दिवसासाठी झाले बोलली, एवढी कुठं साड्या घेऊन चालले. तर काय नाही, तर बोललो चला. हे बघा मी स्वतः बाई कसा दिसतो, नाही तर मम्मी घातलाय मटण भरायला ना बघते माझ्याकडे. त्यानंतर आला मामा मला घ्यायला आलता, तर बसलो रिक्षामध्ये, आमचा ओमकार मामा आलता घ्यायला, रिक्षात बसलो आम्ही निघलो. पप्पा आहे, मी आहे, दादा आहे, मम्मी आहे, सर्व आहे. तर रोडला इथं होती मस्त की मच्छी, तर घेतली मच्छी. बघा पाती बघा किती मोठा आहे बाई, बाबा इथंच कालू नदीचा आहे, जाम मोठा पाती आहे. डायरेक्ट घेतला मग तो, बोललो काय नाही होत. हे मावशीने सांगितलं तोडा बोललो नीट जरा, तर मावशीने तोडून वगैरे दिला. त्यानंतर आलो मुरबाडमध्ये, मुरबाडमध्ये घेतला मित्रांनो चिकन. तर आपला बघू शकतो म्हणजे भुजलेला चिकन, तर तो घेतला. नाही तर आलो घरी, तरी तर दिदू होती, तर दिदू बघा कशी शांत बसली आपली. त्यानंतर लागली मस्ती करायला युवान दिदू आणि आपली कार्तिक. तर बघू शकता त्यानंतर घेतला आम्ही मस्तपैकी आपला चिकन आणलेला तो खायला, म्हणजे चिकन भुजिंग केलेला, तर तो घेतला खायला आणि आली उड्या मारायला लागली. त्यानंतर घेतला खाऊन वगैरे मस्तपैकी. त्यानंतर आणलेलं मंचुरियन पण, तर ते मंचुरियन पण घेतलं. त्यानंतर इथं चाललेला ते की दिदूला किंडर आणलेलं, तर ते जोडत होते.